नमस्कार मंडळी, मेकॅनिक चॅनलमध्ये आपलं सगळे स्वागत. कस्टमरचं इंजिन बांधलं आहे, पण गाडी घरी येऊन हँडब्रेक वायर जाम झाली. तर आता तिचं घरीच येऊन मला खोलायला लागलं सर्व्हिस द्यायला. आता लायनर चेंज करायचे आणि वायरी पण आणल्यात. हे बघा, आता दोन्ही चाकं खोलायची. ही गाडी त्याची ही पण हँडब्रेक वायर गेलेली, दांडकं खोलायचे. एकाला एक चाक खोलायचं. हे कस्टमरला अशी सर्व्हिस द्यायला लागते बघा, कारण चाक जाम झालं मग काय तोडलं मग नको गडबड व्हायला. काय वाटते सांगा कमेंटमध्ये. ही हँडब्रेक बदलायला एवढं खोलायला लागतंय, तर मालकाला सांगितलं एवढं क्लीन वगैरे करून घ्या, म्हणजे घाण राहत नाही तर काय नाही. इथं खोललेलं आहे दांडकं तिकडे, मागचं झालं आहे फिटिंग सगळं. एवढं खोलायला लागतं गाडीला. चाकं बिकं झालीत फिटिंग, लायनर चेंज केलीत, दोन्ही पण लाईनं बदली करून टाकली, वायर पण चेंज केली. ओके.